सोलापूर येथील संगमेश्वर कॉलेजमागे डिजिटल बॅनर लावून शहराच्या सौंदर्यास बाधा येईल असे कृत्य केल्याप्रकरणी चौघांविरुद्ध फौजदार चावडी पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. अतिश बनसोडे, प्रशांत गोणेवार, विनोद इंगळे, नागेश चव्हाण आणि डिजिटल बॅनर छपाई करणारा अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. रेल्वे लाईन परिसरातील संगमेश्वर कॉलेज मागे तिघांनी विनापरवाना डिजिटल फलक लावले होते. दुसरीकडे महापालिकेची परवानगी आहे की नाही याची खात्री न करता प्रिंटिंगच्या मालकाने तो डिजिटल छपाई करून दिला. त्यांची कृती शहराच्या सौंदर्यास बाधा आणणारी असून त्यांनी हे गैरकृत्य केल्याचे पोलीस फिर्यादीत नमूद आहे. या प्रकरणी अविनाश अंत्रोळीकर यांनी पोलिसात फिर्याद दिली. रविवार दिनांक 22 जून दुपारी 3च्या सुमारास डिजिटल फलक काढून टाकताना त्या ठिकाणी पोलीस निरीक्षक तानाजी दराडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पाटील यांनी भेट देऊन पाहणी केली.